नमस्कार मित्रांनो, आज मी आणि आरव आलो आहोत शेतात फेरफटका मारायला.
आमच्या शेतात पंखा बी आहे आणि मच्छी बी उलटा आणि पंखा बी फिरतो. हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे, दोन.
रेड चिली आहे, थांब बोल.
मिरची आहे.
Red chilli.
Red chilli.
Aarav.
आमच्या शेतात पेरूचे झाड बी आहे. ही माझी विहीर आहे.
आरव आणि आम्ही आज आलो आहोत शेतात. आपण बघू शकता आमच्या शेतातील मोठी विहीर आणि या ठिकाणी गहू अतिशय सुंदर हिरवागार दिसत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की झेंडूचे फुले सुद्धा या ठिकाणी आहेत.
तो काय इथे दादा, आमच्या शेतात मेथी लावली आहे, फूल लावला आहे.
इकडे बघ.
बाबा काम करताय.
बोल आता.
आमच्या शेतामध्ये मिरची बी आहे. अजून तिथे हंबा लावेल होते पहिले आणि बाबा काम करताय आणि मी फूल घेतला आहे तिथून आणि मिरच्या बी आहे आणि अजून फूल बी.
च्या शेतातील मिरचीला मिरच्या सुद्धा लागलेल्या आहेत. आरव या ठिकाणी शेताचा आनंद घेत आहे.
आमच्या शेतामध्ये कांदे सुद्धा पेरत आहे आणि तिथे बघा किती मोठे मोठे आहे. हे फूल फूल लसूण पण पेरला. आणि पोळ्या शेतामध्ये अजून पंखा बी आहे. त्या शेतामध्ये हरभरा पडला आहे. आमच्या शेतात कापूस बी लागले आहे. ते बाबा शेतात तूर कापताय, बस झालं.
बांधावरती हिरवा वाल सुद्धा लावलेला आहे. अतिशय सुंदर असा वाल.
शेतात आमच्या कांदे पेरले आमच्या शेतात आणि मी तिच्याहून जातो आहे.
इकडे बघ. हं?
पाणी दादा, पाणी प्यायचंय. दादा, पाणी.
आमचे मोठे बंधू शरद भाऊ या ठिकाणी तुरीची कापणी करत आहे. आपण बघू शकता. आपण बघू शकता, या ठिकाणी तूर कापणीचे काम अंतिम टप्प्यात आहे. भर उन्हात माय माझी कापत होती तूर. भर उन्हात माय माझी कापत होती तूर. कापताना पाहून तूर डोई आला पूर. कापताना पाहून तूर डोई आला पूर. राब राब राबून गेला चेहऱ्यावरचा नूर. राब राब राबून गेला चेहऱ्यावरचा नूर. सकाळ संध्याकाळ रोज बघा फुकत होती धूर.